आणि बुलेटिनच्या सुरुवातीला सरकारच्या एका मोठ्या निर्णयासंदर्भातली बातमी आपण पाहूयात. मोदी सरकारनं अखेर देशामध्ये जातनिहाय जनगणना करणार असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आला असून केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिलेली आहे. काँग्रेसने जातनिहाय जनगणनेला कायमच विरोध केल्याचा आरोप देखील वैष्णव यांनी केलेला आहे. तर सरकारनं ही मोठी घोषणा केलेली आहे. देशामध्ये आता जातनिहाय जनगणना होणार आहे. लोकसभा निवडणुका तसेच महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका या सर्व निवडणुकांमध्ये काँग्रेसनं, महाविकास आघाडीनं जातनिहाय जनगणनेचा मुद्दा उचलून धरला होता. लोकसभेमध्ये सुद्धा हा मुद्दा चांगलाच गाजला होता आणि त्यानंतर आता मोदी सरकारनं ही मोठी घोषणा केलेली आहे. देशामध्ये जातनिहाय जनगणना होणार असल्याचं यावेळेस केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेतून स्पष्ट केलेलं आहे. दरम्यान जातीय जनगणनेला पूर्वीपासून काँग्रेसनंच विरोध केलेला आहे असा आरोपही यावेळेस वैष्णव यांनी केला आहे.
साथियों, आप सब जानते हैं कि कांग्रेस की सरकारों ने आज तक जाति जनगणना का विरोध किया है. आजादी की बाद की सभी जनगणनाओं में जातियों की जनगणना नहीं की गई. इस सब के बावजूद कांग्रेस और इंडी गठबंधन के दलों ने जाति जनगणना के विषय को केवल अपने राजनीतिक लाभ के लिए उपयोग किया. प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में राजनीतिक विषयों की कैबिनेट समिति ने यह निर्णय लिया है कि जातियों की गणना को आने वाली जनगणना में सम्मिलित किया जाए.
तर भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून काँग्रेसचं राज्य होतं, मात्र तेव्हा एकदाही जातीय जनगणना झाली नाही आणि जातीय जनगणनेचा वापर काँग्रेसने फक्त आणि फक्त राजकीय फायद्यासाठी करून घेतला असा आरोप करत यावेळेस मोदी सरकार मात्र देशामध्ये जातनिहाय जनगणना करणार असल्याचं ठासून अश्विनी वैष्णव यांनी सांगितलेलं आहे. मोदी सरकारने आज झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जात जनगणनेसंदर्भात हा मोठा निर्णय घेतलेला आहे. गेल्या लोकसभा निवडणुका जर आपण पाहिल्या तर लोकसभा निवडणुकांमध्ये सुद्धा काँग्रेसनं जातनिहाय जनगणनेचा मुद्दा उचलून धरला होता आणि जर आमचं सरकार आलं तर आम्ही देशामध्ये जातनिहाय जनगणना करू असंही त्यांनी आश्वासन दिलं होतं, त्यांच्या जाहीरनाम्यात नमूद केलेलं होतं. मात्र त्यानंतर आता आपण पाहतोय केंद्रीय मंत्रिमंडळाची आज अत्यंत महत्त्वाची अशी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले, मात्र राजकीय दृष्ट्या, सामाजिक दृष्ट्या एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय तो म्हणजे देशामध्ये जातनिहाय जनगणना आता अखेर होणार आहे. मोदी सरकारनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे आणि काँग्रेसने मात्र पूर्वीपासूनच जातनिहाय जनगणनेला विरोध केला होता, त्यांनी कधीही त्यांच्या कार्यकाळामध्ये केली नाही असा आरोप देखील यावेळेस अश्विनी वैष्णव करायला विसरले नाहीयेत. दरम्यान काँग्रेसने वारंवार जातनिहाय जनगणनेचा वापर त्यांच्या राजकीय फायद्यासाठी करून घेतला असं सुद्धा यावेळेस वैष्णव यांनी म्हटलेलं आहे.
केंद्रीय मंत्रिमंडळाचा अत्यंत महत्त्वाचा मोठा निर्णय आपण पाहतोय. देशामध्ये जातनिहाय जनगणना होणार आहे. दरम्यान जातनिहाय जनगणना नक्की कशा पद्धतीने होईल आणि त्याचे एकूणच सामाजिक आणि राजकीय पडसाद काय उमटतील हे पाहणं महत्त्वाचे ठरेल. तर काँग्रेसने जातनिहाय जनगणनेचा विचार केला नाही असा आरोप बावनकुळेंनी देखील केलेला आहे. जातनिहाय जनगणनेवरनं काँग्रेसवर निशाणा साधण्यात आलेला आहे. काँग्रेसने कधीच जातनिहाय जनगणनेचा विचार केला नाही, मात्र जातनिहाय जन-, जनगणनेचा निर्णयाचं स्वागत मात्र वडेट्टीवार यांनी केलेलं आहे. बिहार निवडणुकीसाठी घोषणा नसावी असा टोला देखील यावेळेस वडेट्टीवारांनी लगावला.
काँग्रेस पार्टीने कधीही जातीय जातगणना याबद्दलचा विचार केला नाही. पासष्ट वर्षे काँग्रेस पार्टीने सरकार चालवलं, पण कधी या विषयाला काँग्रेस पार्टीने थारा दिली नाही. काँग्रेस पार्टीने फेटाळून लावलं. ज्या समाजाला अजूनपर्यंत समाजापर्यंत सरकार पोहोचलं नाही, एक मोठा समाज त्या भागात राहतो, यामध्ये जे आता मोठ्या प्रमाणावर ज्या त्या ठिकाणी सामाजिक असमतोल होता तो सामाजिक असमतोल दूर झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
ओबीसी समाजाला त्यांच्या संख्येनुसार जे मिळत नाही ते मिळवण्यासाठी सुद्धा जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून लाभ व्हावा, ते मिळावं आणि त्यासाठी ही जनगणना झाल्यानंतर ते इम्प्लिमेंट व्हावं, नाहीतर केवळ बिहारच्या निवडणुका नजरेपुढे ठेवून ही घोषणा हवेत विरावी नाही, अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. मी वैष्णोजींनी किंवा केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो.
तर या निर्णयाचं राष्ट्रवादी अजित पवार गटाने सुद्धा स्वागत केलेलं आहे. सरकारच्या या घोषणेचं त्यांनीही स्वागत केलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा वेळोवेळी या विषयावरती मागणी केली होती. आमच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा आम्ही प्रसिद्ध केलं होतं की पुन्हा एकदा जनतेने आम्हाला राज्यामध्ये सत्तेवरती बसवल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून केंद्र सरकारच्याकडे मागणी केली जाईल. आणि आज मी केंद्र सरकारचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो. आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमितभाई शाह आणि केंद्रीय मंडळ मंत्रिमंडळाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मी मनापासून आभार मानतो.
काही दिवसांपूर्वीच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये जात जनगणना हा मुद्दा चांगलाच तापला होता, काँग्रेसनं उचलून धरला होता आणि आता अखेर केंद्रानं जात जनगणना करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आज राहुल गांधी संध्याकाळी सात वाजता पत्रकार परिषद घेणार आहेत. जातनिहाय जनगणनेच्या घोषणेनंतर राहुल गांधी त्यांची भूमिका जाहीर करणार आहेत.
लोकसभा निवडणुकांच्या प्रचारामध्ये सुद्धा राहुल गांधी यांनी प्रत्येक प्रचार सभेमध्ये जातनिहाय जनगणनेचा मुद्दा उचलून धरला होता आणि आज या निर्णयानंतर ते काय बोलतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. आणि आता बातमी आहे आपल्या युद्धासंदर्भातली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता तीनही दलांना कारवाईसाठी सर्वाधिक अधिकार दिल्यानं पाकिस्तानची झोप मात्र उडालेली आहे. नरेंद्र मोदींच्या या निर्णयानंतर पाकिस्तानच्या मंत्र्यांना मध्यरात्री दोन वाजता पत्रकार परिषद घ्यावी लागली. पाकिस्तान माहिती प्रसारण मंत्री अताउल्लाह यांनी मध्यरात्री दोन वाजता पत्रकार परिषद घेतली आणि यावेळेस येत्या चोवीस ते छत्तीस तासांमध्ये भारत मोठी कारवाई करणार असल्याची माहिती त्यांनी दिलेली आहे.
पाकिस्तान के पास मुस्तनद इंटेलिजेंस इत्तलात हैं कि अगले चौबीस से छत्तीस घंटों में पहलगाम वाक़े से जुड़े बेबुनियाद और ख़ुद साख्ता इल्ज़ामात को बुनियाद बनाकर भारत पाकिस्तान के ख़िलाफ़ फ़ौजी कार्रवाई करने का इरादा रखता है।
त्यामुळे पाकिस्तान किती बिथरलाय याचं चित्र आपण पाहतोय. दरम्यान पहलगाम हल्ल्यानंतर भारतीय नौदलानं आक्रमक भूमिका घेतलेली आहे. पाकिस्तानशी दोन हात करण्यासाठी नौदलानं सुद्धा कंबर कसली आहे. भारतीय नौदलानं एक व्हिडिओ रिलीज केला आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो युद्धनौका समुद्रामध्ये तैनात झालेली आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर नौदलाकडनं हा व्हिडिओ रिलीज केल्यानंतर भारत आता पाकिस्तानच्या विरोधात मोठं पाऊल उचलणार असल्याची जोरदार चर्चा रंगलेली आहे. तर पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय आणि अशातच पाकिस्तानकडनं अणुबॉम्बच्या धमक्या दिल्या जात आहेत. आणि आता नवाज शरीफ यांच्या कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम शरीफ यांनी अणुबॉम्बची पोकळ धमकी दिली आहे. घाबरण्याची गरज नाही, पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे असं मरियम यांनी म्हटलेलं आहे.
आज इंडिया और पाकिस्तान के बॉर्डर्स पे टेंशन है, एक खतरा मंडला रहा है. फिक्र करने की ज़रूरत नहीं है. अल्लाह ताला ने पाकिस्तान को और पाकिस्तानियों को और पाकिस्तान की अफवाज को इतनी ताकत दी है कि वो दुश्मन का हर वार का मुकाबला कर सकते हैं. पाकिस्तान का कोई भी दुश्मन पाकिस्तान पर हमला करते वक्त दस बार सोचेगा तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है. पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है.
दरम्यान पाकिस्तानी सिनेटर पल पलवाशा मोहम्मद जई खान यांनी एका धक्कादायक वक्तव्य केलेले आहे. अयोध्येतील नव्या बाबरी मशिदीची पहिली वीट पाकिस्तान सैन्याच्या जवानाकडनं रचली जाईल आणि तो दिवस दूर नाही. एवढंच नाही तर पहिली अजान पाकिस्तान सैन्य प्रमुख जनरल असीम मुनीर यांच्याकडनं होईल असंही त्यांनी नमूद केलेलं आहे.
कि वो वक्त दूर नहीं है कि जब बाबरी मस्जिद की पहली ईंट उसकी बुनियाद में पिंडी से एक आम सिपाही लगाएगा और उसमें पहली अजान पाकिस्तान का सिपह सालार आसिम मुनीर देगा.
तर पाकच्या या पोकळ धमक्या आपण पाहिल्या आणि पाकच्या अणुबॉम्बच्या पोकळ धमकीनंतर फारुख अब्दुल्लांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. पाकिस्तानकडे अणुबॉम्ब असेल तर भारताकडे तुमच्या आधीपासून अणुबॉम्ब आहे, असं उत्तर फारुख अब्दुल्ला यांनी दिलेलं आहे. नवाज शरीफ यांच्या कन्या आणि पाकिस्तानमधील पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम यांनी अणुबॉम्बची धमकी दिली आणि त्यानंतर त्यांना उत्तर दिले अब्दुल्लांनी.
हमारे पास भी न्यूक्लियर पावर है, उनसे पहले है. मुझे वाजपेयी जी का याद आता है जब मैं उनके साथ नीचे रख लीजिए। गया था पोखरण, तो उनने वहां कहा था कि हम लोग कभी इसका इस्तेमाल नहीं करेंगे और हमने जवाब दिया है. आज भी हम लोग इस्तेमाल नहीं करेंगे, मगर अगर वो इस्तेमाल करना चाहेंगे तो फिर हमारे पास भी वो है. खुदा करे कि ऐसी बात ना हो.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सिंधूचं पाणी रोखल्यानं पाकिस्तान चांगलाच संतापला. भारताला जशास तसं प्रत्युत्तर देण्याची पोकळ धमकी पाकिस्तानचे परराष्ट्र मंत्री यांनी दिली. दरम्यान पाकिस्तानच्या संसदेमध्ये बोलताना इशाक डार यांनी युद्धाची सुद्धा धमकी दिली आहे. त्यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये पाकिस्तानचा सहभाग स्पष्टपणे नाकारला असून स्वतंत्र चौकशीची ऑफरही दिली आहे. दरम्यान पाकड्यांची वळवळ काही केल्या थांबत नाहीये. त्यामुळेच पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं आता पाकड्यांचा धुवा उडवण्याची योजना आखलेली आहे. मात्र भारत पाकिस्तानला अवघ्या काही सेकंदातच खलास करू शकतो, हे आम्ही का म्हणतोय जाणून घेऊयात यासाठी या स्पेशल रिपोर्टमधून.
भारत करणार पाकड्यांचा सफाया. चौथी बार जीतेगा हिंदुस्तान. काही सेकंदात पाकड्यांचा खेळ खल्लास. सातत्यानं दहशतवाद्यांच्या आडून पाकडेच भारतातील निष्पापांचे बळी घेत असल्याचं समोर आलंय. त्यामुळेच भारतीयांच्या संतापाचा कडेलोट झालाय. आता ते घरात घुसून पाकिस्तानचा बंदोबस्त करण्याची वेळ आली. होय, अगदी काही सेकंदात भारत पाकिस्तानची अनेक शहरं जगाच्या नकाशावरून नामशेष करू शकतो. याचं कारण आहे भारताकडे असलेली अत्याधुनिक शस्त्रसज्जता. भारताकडे कोणती विध्वंसक मिसाईल आहेत पाहूयात.
BrahMos रडारला चकमा देणारं सुपरसोनिक क्रूज मिसाईल. अमृतसर ते लाहोर अंतर पंचावन्न किलोमीटर, बहात्तर सेकंदात लाहोरला बेचिराख करण्याची क्षमता. अमृतसर ते इस्लामाबाद अंतर दोनशे सत्याऐंशी किलोमीटर, पाच मिनिटात इस्लामाबाद नष्ट करण्याची क्षमता. भुज ते कराची अंतर तीनशे पंचवीस किलोमीटर, सहा मिनिटात कराची बेचिराख करण्याची क्षमता. भारताकडे असलेलं दुसरं विध्वंसक मिसाईल म्हणजे शौर्य मिसाईल. अण्वस्त्र सज्ज क्वासी बॅलिस्टिक मिसाईल. नऊ हजार दोनशे सहासष्ट प्रति किलोमीटर प्रति तास वेगानं निशाणा साधण्याची क्षमता. अवघ्या वीस ते तीस सेकंदात लाहोर बेचिराख होण्याची शक्यता. तीन ते चार मिनिटात इस्लामाबाद नष्ट करण्याची क्षमता. चार ते पाच मिनिटांच्या अंतरावर कराची आहे. Pralay hypersonic ballistic missile. Pralay missile हे लाहोरला अवघ्या तीस ते चाळीस सेकंदात बेचिराख करू शकतं. प्रलयनं इस्लामाबाद नष्ट करण्यासाठी दोन ते तीन मिनिटांची गरज आहे. कराची शहराचा विध्वंस करण्यासाठी तीन ते चार मिनिटांची आवश्यकता आहे. अग्निपाच इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल. अण्वस्त्र आणि पारंपरिक शस्त्र डागणारं महत्त्वाचं मिसाईल. तीस हजार किलोमीटर प्रति तास वेगानं लक्ष्यभेद करण्याची क्षमता. पाकिस्तानची महत्त्वाची शहरं तीन ते चार मिनिटात बेचिराख करण्याची क्षमता. हायपरसोनिक मिसाईल वीस ते तीस सेकंदात लाहोर नष्ट करण्याची क्षमता. अवघ्या चार मिनिटात पाकिस्तान बेचिराख होऊ शकतो. अण्वस्त्र सज्ज आणि तगडे मिसाईल ताफ्यात असल्यानं पाकिस्तानला धुळीस मिळवण्यास काही सेकंदही पुरेसे आहे. त्यामुळे पाकिस्तानची हेकडी धुळीत मिळवण्यासाठी आणि भारत संयमी असला तरी कमकुवत नाही हे दाखवून देण्याची वेळ आली. त्यामुळेच आता युद्ध आणि पाकिस्तानचा सर्वनाश अटळ आहे हे मात्र निश्चित. Bureau report, Saam T V.
तर पाकिस्तानला अवघ्या दहा सेकंदांमध्ये बेचिराख करण्याचं सामर्थ्य भारतात असल्याचं आपण पाहिले. दरम्यान पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये आमचा कोणताही हात नाही आणि याबाबत निष्पक्ष चौकशी करा अशी विनंती शहबाज शरीफ यांनी संयुक्त राष्ट्रांच्या महासचिवांना फोनवरनं केलेली आहे. चर्चेदरम्यान शहबाज शरीफ यांनी भारताचे आरोप फेटाळले असून पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध असल्याच्या उलट्या बोंबा शहबाज शरीफ यांनी मारल्यात. तर पहलगाम हल्ल्यामध्ये आमचा कोणताही हात नाही असं ते म्हणतायत. भारताचा हल्ल्याबाबत सर्व आरोप बिनबुडाचे असल्याचं त्यांनी म्हटलंय. पाकिस्तान शांततेसाठी वचनबद्ध आहे. आमच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिल्यास आम्ही प्रत्युत्तर देऊ अशा वल्गना त्यांनी केल्यात. तर पहलगाम हल्ल्याची पारदर्शक आणि निष्पक्ष चौकशी करावी असं त्यांनी म्हटलंय. आणि आता राज्याच्या राजकारणातली एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. छगन भुजबळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर येते. वर्षा निवासस्थानी जाऊन ते भेट घेणार आहेत. माजी मंत्री छगन भुजबळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेणार असून वर्षा निवासस्थानी ते भेट घेणार आहेत. दरम्यान भेटीचं कारण अद्याप अस्पष्ट असून या दोघांमध्ये नक्की काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आजच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वर्षा या निवासस्थानी प्रवेश केला, गृहप्रवेश केला आणि त्यानंतर आज छगन भुजबळ हे देवेंद्र फडणवीसांना भेटायला जाणार आहे. या दोघांमधल्या भेटीचं कारण मात्र अजून माहिती नाहीये. मात्र या दोघांमध्ये कोणत्या राजकीय विषयांवर चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पहलगामच्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचं वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर संयुक्त राष्ट्रांचे महासचिव अँटोनियो गुटेरस यांनी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांना फोन केला. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्याचा त्यांनी निषेध केला. सोबतच जयशंकर यांनी स्वतः एका पोस्टद्वारे ही माहिती दिलेली आहे. भारत आणि पाकिस्तानमधील वाढत्या तणावाबद्दलही महासचिवांनी तीव्र चिंता व्यक्त केली आणि संघर्ष टाळण्याची गरज असल्याचंही त्यांनी व्यक्त केलेलं आहे. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर अमेरिकेची पुन्हा दुटप्पी भूमिका समोर आली आहे. आधी हल्ला झाला तेव्हा भारत कारवाई करेल, याला आमचं समर्थन असेल असं अमेरिकेनं जाहीर केलं आणि तेच आता हल्ल्याला आठवडा उलटत नाही तोच अमेरिकेनं भारतामधला तणाव वाढवू नका असं आवाहन केलेलं आहे. अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ लवकरच भारत आणि पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांशी बोलण्याची अपेक्षा आहे अशी माहिती मंगळवारी परराष्ट्र विभागाच्या प्रवक्त्या टॅमी ब्रूस यांनी दिलेली आहे.
So we are reaching out regarding the Kashmir situation, India and Pakistan, uh, that he said we are reaching out to both parties uh, and uh, telling, of course, them to not escalate the situation. The Secretary expects to speak with the foreign ministers of Pakistan and India as early as today or tomorrow. He is encouraging other national leaders, other foreign ministers, to also reach out to the countries on this issue.
तर अमेरिकेचे हे दुटप्पी धोरण पुन्हा एकदा समोर आलेले. दरम्यान पहलगाम हल्ल्यानंतर मात्र भारतानं कठोर पावलं पाकिस्तान विरोधात उचललेली आहेत आणि पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडावा लागलाय. अटारी बॉर्डरवरून आतापर्यंत सातशे शहाऐंशी पाकिस्तानी नागरिकांनी भारत सोडलेला आहे.
कि जब यहाँ हमला हुआ कश्मीर में, कश्मीर में हमला हुआ, उसकी सज़ा हमें मिल रही है। आए समझ में। मुझे इकतालीस साल हो गए हैं यहाँ, ना माँ है, ना बाप है, ना बहन है, ना भाई है, मेरा कोई ठिकाना नहीं है, मैं बेसहारा हूँ।
बोलता है इसको वापस जाना पड़ेगा। ये चौरासी में सर इधर आई है और इसका बाप यहीं का था, चाचा भी यहीं का था। वो पार्टीशन से पहले उधर गए थे और पार्टीशन जब हुई तो वो वो वहाँ रहा, वहाँ रह गए।
मेरे इस टाइम पे जो मेरा थॉट प्रोसेस बिल्कुल काम नहीं कर रहा, मैं टोटली ब्लैंक हो गया हूँ। अभी मैं प्रेजेंटली करंटली मैं परसू कर रहा हूँ अपना बैचलर्स इन कंप्यूटर साइंस। मेरा फाइनल सेमेस्टर चल रहा है। जून में मेरे एग्जाम्स थे, तो मेरे कुछ और प्लान्स थे कि एग्जाम्स ख़त्म करके मैं जॉब्स के लिए इंटरव्यू के लिए मैं प्रिपेयर कर रहा था, लेकिन अचानक से जब सब चीज़ होना, ठीक है, ये बहुत अफेक्ट करती है। तो मेरा इस टाइम थॉट प्रोसेस बिल्कुल डिस्टर्ब हो गया है।
तर आठवडाभरामध्ये किती जणांना भारत सोडावा लागलेला आहे पाहूयात. तर पाकिस्तानात गेले चोवीस एप्रिल रोजी अठ्ठावीस जण आणि चोवीस एप्रिल रोजी भारतात पाकिस्तानामधून एकशे पाच जण आली. पंचवीस एप्रिलला पाकिस्तानमध्ये एकशे एक्क्याण्णव पाकिस्तानी गेले आणि भारतात दोनशे सत्त्याऐंशी भारतीय परत आले. सव्वीस एप्रिलला पाकिस्तानात जाणाऱ्यांची संख्या एक्क्याऐंशी तर भारतात येणाऱ्यांची संख्या तीनशे बेचाळीस. सत्तावीस एप्रिलला पाकिस्तानमध्ये जाणाऱ्यांची संख्या दोनशे सदतीस आणि भारतात येणाऱ्यांची संख्या एकशे सोळा. अठ्ठावीस एप्रिलला पाकिस्तानमध्ये जाणाऱ्यांची संख्या एकशे पंचेचाळीस आणि भारतात येणाऱ्यांची संख्या दोनशे पंच्याहत्तर. तर एकोणतीस एप्रिलला पाकिस्तानमध्ये जाणाऱ्यांची संख्या एकशे चार आणि भारतात येणाऱ्यांची संख्या चारशे एक्क्याण्णव. आणि आता पहलगाम हल्ल्याबाबत सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. पहलगाम हल्ल्यामध्ये दहशतवादी फारुखचं नाव समोर येत आहे. फारुख अहमद पीओके मध्ये लपून बसल्याची माहिती सूत्रांनी दिली असून अहमद हा लष्कराचा टॉप कमांडर असल्याचं समजतंय. पहलगाम हल्ल्यामध्ये दहशतवादी फारुखचं नाव समोर आलं असून तो तिथेच पीओके मध्ये लपून बसल्याची माहिती समोर येते.
भारत आणि पाकिस्तानमधला वाढता तणाव पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रशिया दौरा रद्द केलेला आहे. भारत पाकिस्तानच्या तणावामुळे हा दौरा रद्द करण्यात आला असून पंतप्रधान नरेंद्र मोदी नऊ मे रोजी मॉस्कोमध्ये आयोजित विजय दिन परेडमध्ये सहभागी होणार नाहीयेत. पेस्कोव यांच्या म्हणण्यानुसार हा निर्णय भारताकडून घेण्यात आलेला आहे आणि याबाबतची माहिती यापूर्वीच रशियन प्रशासनाला देण्यात आली होती. दरम्यान पंतप्रधान मोदींचं रशियाच्या विजय दिन परेडमध्ये सहभागी न होणं हे अनेक दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. पंजाब सरकार आता पाकिस्तानी कटकारस्थानाला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी सज्ज झालेलं आहे. सीमेवर अँटी ड्रोन यंत्रणा तैनात केली जाणार आहे. पंजाबमधील सरकारने सीमेपलीकडनं होणारी तस्करी रोखण्यासाठी आता सीमावर्ती भागांमध्ये अँटी ड्रोन यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेतलेला आहे. पाकिस्तानकडून दरवर्षी ड्रोनद्वारे पंजाबमध्ये अस्थिरता निर्माण करण्यासाठी शस्त्र आणि ड्रग्जचा पुरवठा केला जातो. दरम्यान आता भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर पंजाब सरकारनं आंतरराष्ट्रीय सीमेला लागून असलेल्या आपल्या भागामध्ये अँटी ड्रोन यंत्रणा तैनात करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि आता बातमी आहे संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भातली. इंदिरा गांधी त्यांच्या काळामध्ये आठ दिवसांनी पाकिस्तानवर हल्ला झाला होता असं म्हणत खासदार संजय राऊतांनी केंद्र सरकारला खडे बोल सुनावले. भारताने पाकिस्तान सत्तावीस यूट्यूब चॅनल बंद केली आहेत, याला बदला म्हणतात का असा सवाल यावेळेस राऊतांनी उपस्थित केलाय.
आम्ही काय केलं, पाकिस्तानची सत्तावीस यूट्यूब चॅनल्स बंद केली, बरं का. पाकिस्तानची सत्तावीस यूट्यूब चॅनल आपल्याकडे बंदी घातली. हे कशाकरता केलं तुम्ही? हा काय ह्याला का बदला म्हणतात? हा का बदला आहे? आणि त्याचबरोबर एक फोर पी एम नावाचं या देशातलं चॅनल बंद केलं काल, कारण ते मोदी आणि शहांच्या धोरणावर टीका करते. एक चॅनल बंद केलं काल महाराष्ट्र देशातलं, फोर पी एम प्रसिद्ध चॅनल आहे.
तर संजय राऊतांनी केलेली टीका आपण पाहिली. यानंतर शरद पवार यांनी पहलगाम हल्ल्यासंदर्भात वक्तव्य केलेलं आहे महत्त्वाचं. पहलगाममध्ये जे झालं तो देशावरचा हल्ला आहे आणि या हल्ल्यामध्ये धर्म, जात पात, भाषा या गोष्टी महत्त्वाच्या नाही. देशवासीय म्हणून आपल्याला एकत्र यावं लागेल. पहलगाम हल्ल्यावर शरद पवारांनी प्रथमच प्रतिक्रिया दिलेली आहे.
की जे काही पहलगामला झालं हा माझ्या मते हा या देशावरचा हल्ला आहे. तर देशवासीय म्हणून कशाची अपेक्षा न करता आपल्याला एकत्र राहावं लागेल. मी जाहीरपणाने सांगितलं की देशाचे प्रधानमंत्री आणि अन्य सरकारी यासंबंधी जी जी काही उपाययोजना करत असतील त्याला पूर्ण सहकार्य आम्हा सगळ्यांचं आहे.
तर यामध्ये धर्म, जात पात आणता कामा नये असं शरद पवार म्हणाले. यानंतर वळूयात इतर बातम्यांकडे. बातमी आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या गृहप्रवेशाची. अखेर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वर्षा या निवासस्थानी गृहप्रवेश केलेल्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त साधत त्यांनी हा गृहप्रवेश केला असून शपथविधीनंतर तब्बल चार महिन्यांनंतर फडणवीस वर्षावर राहायला गेलेत. पाच डिसेंबर रोजी त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. मात्र मुलीच्या परीक्षेमुळे ते वर्षा बंगल्यावर राहायला गेले नव्हते. त्यामुळे विरोधकांनी फडणवीसांवर टीका देखील केली होती. दरम्यान आज अक्षय तृतीयेचा मुहूर्त साधत त्यांनी हा प्रवेश केलेला आहे आणि वर्षा निवासस्थानाबाहेरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी. पाहुयात.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्या संपूर्ण कुटुंबासह वर्षा या शासकीय निवासस्थानी आता राहण्यासाठी आलेले आहेत. सध्या मी वर्षा बंगल्याच्या बाहेर आहे आणि आपण पाहत आहोत की या ठिकाणी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस अशा पद्धतीची पाटी खरं तर लागलेली आहे. मुख्यमंत्री यांच्या नावाची ही पाटी आता आपल्याला वर्षा बंगल्याच्या बाहेर पाहायला मिळत मिळत आहे. आपण पाहत आहोत की या संपूर्ण बंगल्याला फुलांची सजावट करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री यांच्या आगमनासाठी म्हणून ही संपूर्ण सजावट खरं तर केल्याचं पाहायला मिळत आहे. आज आपण पाहत आहोत की आज एक महत्त्वाचा दिवस आहे. आज अक्षय तृतीया आहे आणि याच मुहूर्तावरती मुख्यमंत्र्यांनी गृहप्रवेश केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अमृता फडणवीस मिसेस मुख्यमंत्री त्यांनी या संदर्भातली माहिती खरं तर आपल्या ट्विटर हँडलवरून दिल्याचं कळतं आहे. मागच्या काही कार्यकाळामध्ये आपण बघितलं त्यांच्यावर टीका सुद्धा झाली होती, संजय राऊत यांनी सुद्धा काही आरोप केलेले होते. मात्र त्या सगळ्या आरोपांनंतर आता मुख्यमंत्री वर्षा या निवासस्थानी आलेले आहेत. कॅमेरामन अरविंद रावराणेसह मी रुपाली बडवे, Saam TV मुंबई.
आणि यानंतर बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मुंबई दौऱ्यासंदर्भातली. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या मुंबई दौऱ्यावर असतील. बीकेसीमध्ये वेव्स परिषदेचं मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. बीकेसीमधल्या जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये एक ते चार मे दरम्यान World Audio Visual Entertainment Summit आयोजित करण्यात आलेले आहे आणि मोदी दिवसभर मुंबईमध्ये थांबणार असल्याने मुंबईमध्ये सुरक्षा यंत्रणेमध्ये वाढ करण्यात आली आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि आता बातमी आहे राज्यातल्या राजकारणातली. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला अशा आशयाची फलकबाजी शिवसेना भवन परिसरात करण्यात आलेली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांना उपमुख्यमंत्री शिंदेंनी मोठ्या प्रमाणात मदत केली. शिंदेंच्या याच मदत कार्याचं कौतुक म्हणून ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. पश्चिम महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानाच्या वतीने ही फलकबाजी करण्यात आली आहे. शिवसेना भवन परिसरामध्ये आपण पाहतोय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे काश्मीरला जाऊन आले आणि त्यांनी केलेल्या तिथल्या कार्याची कार्याचं कौतुक या फलकांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असा आशय यामध्ये लिहिण्यात आलेला आहे आणि या निमित्तानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कामाचं कौतुक करण्यात आलेलं आहे. शिवसेना भवनाच्या अगदी समोर हा फलक लावलेला आहे.